नमस्कार. आणि तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघताय, तर मी आता उभा आहे रेल्वेच्या ट्रॅकवर आणि हे ठिकाण आहे पोखरी, महिंदा पोखरी आणि घाटसावळीच्या मधल्या भागातलं. आणि इथं जी उभा आहे ही ट्रॅक घेऊन आलेली रेल्वे आहे. माझ्या खाली बघू शकता, हा जुना ट्रॅक आहे आणि हा नवा. तर हे ट्रॅक अंतरण्याचं काम इथं चुल सुरू आहे. आणि ही जी लावलेला जो पार्ट आहे, रेल्वेचा भाग जो आहे, डब्बे, तर ह्याच्यामध्ये ट्रॅक हातरून ट्रॅक हातरून झाले आहेत. आणि आता पुढं उर्वरित रेल्वे भाग घेऊन वडवणीच्या दिशेने इंजिन गेलेलं आहे. शेजारी बघू शकता, लाईटचे देखील खांब रोवण्याचं बऱ्यापैकी झालेलं आहे आणि याचं विद्युतीकरणाचं देखील काम लवकरच सुरू होणार आहे. गेल्या काही दिवसांमध्ये ह्या कामाने गती घेतलेली आहे, मात्र म्हणावी अशी देखील गती नसल्याचं काही जाणकारांकडून कळतंय. तुम्ही बघू शकता, हा जो जुना ट्रॅक आहे हा काढून आता हा नवा ट्रॅक टाकण्यात येणार आहे आणि या कामाला बराच वेळ लागण्याची शक्यता आहे. हे ट्रॅक उतरत उतरत बीडपासून ते वडवणीपर्यंत ही रेल्वे आलेली आहे आणि येत्या काळात बीड ते वडवणी हायस्पीड चाचणी होईल. खरं तर ही नियोजित चाचणी जून महिन्यातलीच असल्याचं कळलं आहे, मात्र अधिकृत असं सांगता येणार नाही. आणि ह्या पद्धतीने या वडवणीपर्यंतच्या रेल्वेचं काम चालू आहे. वडवणीच्या पुढं परळीपर्यंतचं काम हे सध्या ट्रॅकपर्यंत नाही, मात्र ते देखील युद्ध पातळीवर सुरू आहे. त्याचा भराव वगैरे झाला आहे. बऱ्याच ठिकाणी पुलाचं काम वगैरे चालू आहे. मात्र बीड ते वडव वडवणीतलं पुलाचं काम देखील पूर्णतः संपलेलं आहे. रेल्वे स्थानकं जे आहेत त्यात स्थानकामधलं इतर जे साहित्य आहे ते यायला सुरू झालेलं आहे, जेणेकरून रेल्वेचं स्थानकाचं देखील काम सुरू होऊन आपला फास्ट ट्रॅकची चाचणी लवकरात लवकर होईल असं वाटतंय. गेल्या अनेक दशकांचं रेल्वेचं स्वप्न आहे, यात कित्येक लोकप्रतिनिधींनी योगदान दिलेलं आहे. एक दोघाचं यश नव्हे तर सगळ्यांचा सामुदायिक प्रयत्नातून ही रेल्वे आता धावणार आहे बीड जिल्ह्यातल्या मध्य भागातून. नगर बीड परळी हे जे स्वप्न आहे ते सत्यात लवकरच उतरणार आहे आणि यासोबतच नगर ते बीड लवकरच रेल्वे सुरू होण्याची वाट पाहत आहोत. सर्व लोकप्रतिनिधींना विनंती आहे की लवकरात लवकर ती रेल्वे सुरू करावी. मात्र मी तुम्ही ज्या भागातले आहोत त्या वडवणीपर्यंतच्या भागातले रेल्वे हायस्पीड होण्याची आपल्याला आतुरता आहे आणि ती लवकरच सुरू होणार आहे. तुम्ही बघू शकता, इकडे माझ्या बीड आहे, तिकडे ते गोरक्षनाथ टेकडीपर्यंतचा भाग दिसतो इथून, आणि माझ्या डाव्या साईडला वडवणीकरा वडवणीकडचा भाग आहे. तर आपल्याला असं म्हणायला हरकत नाही की एक दोन महिन्यामध्ये झुकझुक एकदम स्पीडने वडवणीपर्यंत जाणार आहे. शेजारी बीड परळीचा हायवे आहे. हायवे आणि रेल्वे समांतर असलेल्या खूप कमी मार्गामध्ये हा मार्ग असेल आणि दिसणारं सौंदर्य बी एकदम चांगलं असेल, कारण शेजारी येणाऱ्या पावसाळ्यात म्हणजे प्रत्येकच पावसाळ्यात बालाघाट खुलून दिसतो असं हे ठिकाण आहे. आणि याचा फायदा बीड जिल्ह्याच्या मागासलेपणा कमी करण्यासाठी होणार आहे, जेणेकरून इथं विकासाची गंगा या रेल्वेच्या माध्यमातून वाहणार आहे. धन्यवाद.